हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, मी आता चहा घेऊन चाललेले आहे. तर ते आपलं जे फर्निचर केलं होतं टी व्हीसाठी, तर ते पाहुणे आलेले आहेत आपले, ते ब्रॅकेट आणि काचा बसवायला, तर त्यांना केलेला आहे चहा.
आवाज आहे आपली.
तर आता चहा देते. बघा इकडे दाजी बसवते ते ब्रॅकेट आणि ते. तर आता तुम्ही म्हणता पूनम ताई तेच तेच दाखवते, चहा घ्या की, तेच तेच दाखवते.
हम्म.
तर आमचे हे पाहुणे येतं सकाळी झोपीतनं उठवायला आम्हाला येतात. आज हे कामाला आठ दिवस झाले
तुम्हाला
आहे.
चाललंय आमचं काम. झोपीत आहे तोपर्यंत तोच उठवायला येतात की उठा मी काम करायला आलोय. मग आम्ही म्हणलं तर आम्ही आंघोळ वगैरे करतो, या तुम्ही माघारी. की पाहुणं मग आमचं औषध घेऊन येतात आणि औषध घेऊन आलं की त्यांना लय कसं तरी होतं. मग कुठं होल मारायचं हेच कळत नाही. मग होल तिथं मारत्यात का तुमच्या दाजींनाच होल मारतात हे सांगता येत नाही, हाय का नाही?
मीच त्यांना होल मारेन.
त्यांना सांगितलं औषध घेत नका जाऊ, औषधामुळे ही परिस्थिती झाली या.
त्यांना जास्त असं टाकलेच केस गेले असे.
हा, नाहीतर एक दिवस गुडूप होता ना औषध घेऊन घेऊन.
औषध जास्त घेत जा, कमी नाही घेत जा.
हातपाय थरथर कापतात. किती सांगितलं, पाठीमागच्याच कामाला सांगितलं नका घेत जाऊ.
टकला जरा भारी करा.
आपल्या त्यांनी छान काम वगैरे भारी करतात, पण त्या आकाबाईमुळं जरासं कामाला हे होतंय ना, मग काम होत नाहीत ना वेळेत, मग माणसांना राग येतो वेळेत नाही कामं झाले.
ती मैत्री मै मैत्रिणी दंग झाले त्या आकाबायच्या
हम्म. कोणीच नाही, मित्र नाही मैत्रीण नाही, एकच आकाबाई ह्यांची फेवरेट मैत्रीण आहे, हाय का नाही?
आकाबायच्या नादात मत झाल्या.
तर आता आपल्या इथलं काम चाललंय, इथं ब्रॅकेट वगैरे बसवलेत. कामं एकदम चांगल्या भारी क्वालिटीची करतात, पण वेळेत करत नाही, त्याच्यामुळे राग येतो.
आणि काय काम चांगले करायला येर आणतात.
मग आता स्वामींची पूजा वगैरे तुमच्या दाजींनी केली. आमच्या झाडाची गुलाबाची फुलं इथं छान मध्ये अशी स्वामींची पूजा वगैरे झाली. तर आता तुम्ही म्हणता पूनम ताई ते ते
काम आमचं पाहुणा बरोबर काय करत नाही, येर आणतंय.
आणा तो आकाबाई होती अंगात थोडीशी, घ्यायचं समजून आपण पण.
असं एवढं मागाचं आणायचं वस्तू आणि येर आणायचं म्हणजे कसं काय होईल?
हम्म.
मी ह्या पाहुण्याला येर आणतो संध्याकाळी.
मस्त चांगला झाला, चांगला चहा झाला
क्या हा
नाही
मस्त.
आकाबाईपेक्षा भारी का नाही?
बायकोची आहेत नाही बनवायच्या.
आ
त्यामुळे मग काल म्हणलो का तुम्हाला मला चहा पाजा, आज का म्हणलो
नाही म्हणली का आकाबाई होती ना, आज हातपाय थरथर कापायला लागलं ना.
म्हणून मागायला
तर आता आपलं फायनली काम होणार आहे, ब्रॅकेट वगैरे बसवणार आहे छान अशा.
आज योग आलाय त्याला.
आज योग आलाय, मुहूर्त म्हणायचा आज आहे, आज कोण वार आहे? गुरुवार आहे, स्वामींचा वार, आज मुहूर्त आलाय आपल्या कामाला, तर करून घेऊ म्हणलं ते, कारण लय नाही.
फॅन लागायचं नाही ना रे मला
फॅन बंद करा की, दिसतंय का तुम्हाला?
दिसतंय.
त्यांनी दोन डोळे लावलेत, डोळं दोन लावलेत.
त्या पाहुण्यांचं चाललंय ते ड्रिल कर, काय करतात ते, तुम्ही काय करताय?
ड्रिल ड्रिलिंग मारतोय,
ड्रिल मारते ते, ड्रिलिंग करते ते, ड्रिलिंग ड्रिंकिंग नका करू, ड्रिंकिंग नाही, ड्रिलिंग नाही.
ड्रिंकिंग नाही, ड्रिलिंग चालू
ड्रिंकिंग करायची असेल ना आता पैसे भेटल्यावर, पैसे तुम्हाला देणारच नाही आता, नाही पैसेच देणार नाही तुम्हाला, तर तुम्ही काय करता?
नाही करणार आता, करणारच नाही आता, पेणारच नाही.
नक्की का?
हो हो, नाही पेणार, बस बस.
आजपासून सोडली म्हणतात, काय माहिती आता सोडली काय म्हणतात, मनावर ताबा लागतो देव बी म्हणलं दारू सोडायला नेतो तुम्हाला, नाही लागत का?
देवऋषी लागत नाही मनावर.
आणि आता परत पियालेले दिसले तर
मन मग बोला ना तुम्ही.
मग तुम्हाला नेतो गाडीत बसून आम्ही बरोबर.
हा, त्याच्यामुळंच नाही पेणार.
आ बर बर, ठीक आहे, ते त्यांचं चाललंय तिकडं. आणि आमच्या आबांची तिकडं गेले होते देवाला, तर तब्येत बिघडलेली आहे, आबा झाले तर आजारी. आज पाहुणे पण येणार आहे भेटायला, म्हणजे आमची मावळण सासू, तुमच्या दाजींच्या आत्या. आणि इकडे दाजींचं चाललंय मटकी टाकायचं काम. तर बघा दाजी टाकते ते मटकी. ओ मटकी टाकताय ना दाजींचं काम. आणि या धंद्यामुळं मी मी म्हटलं होतं तुम्हाला, म्हणलं नव्हतं बहुतेक, तर आमच्या बहिणीच्या इकडं खूप मोठा गोकुळाष्टमीचा कार्यक्रम असतो. म्हणजे त्यांचीच काय निघते होती काठी आहे ना, ती काठी निघती, गावभर फिरवतात वगैरे, म्हणजे वाजत गाजत.
काठी.
तर आम्ही गेलो नाही, तर बहीण पण माझी रुसली आहे. तर माझं दोन दिवस झालं फोनच रिसीव्ह केला नाही तिने. आज बळबळ कसा तरी केला, म्हणलं जाऊ दे बाई, हे समजून घे, आपल्या सगळं धंद्यावर डिपेंड आहे, एकामेकीला समजून घेतलं पाहिजे.
हम्म.
पण ती ती
धंद्या धंद्यावर डिपेंड आहे ह्यांचं.
नाही का, मग तुम्ही का नाही का तेव्हा नव्हते तर मग या जायचं होतं ना.
हा मग. मग आता माझा धंदा होता ना, धंदा पडून थोडी जाता येत का?
मग आता काय म्हणतात धंद्यावर डिपेंड आहे.
माझा धंद्यावर सगळं डिपेंड आहे ना, मग असं थोडी मस्करी करा मग बायकोच्या.
म्हणजे बघा दाजी कसे बोलते ते. आणि तिला म्हणलं की नाही येणं झालं तर रुसली रुसली नाही का.
हम्म. हम्म. काय म्हणलं? हा, मग आता येतो म्हणलं संध्याकाळी.
हा आज नाही, बघू आता जाऊ सुट्टीच्या सुट्टीच्या दिवशी जाऊ.
शुक्रवारी संध्याकाळी. शुक
काय
हा कोण आलं शाळेतनं? आज आमच्या ताईचे पेपर होते, कसा गेला पेपर?
तुला एक सांगू का?
हां
जेव्हा माझ्या हातात सायन्स पेपर पडला ना, मी केलं काय आणि माझा निम्मा पेपर झाला ना, शेवटचे दोन प्रश्न राहिले.
हां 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 हां. मी काय सांगितलेलं आहे तुला?
तवर तवर पुरींचं ना अं, साधा अं, एक पण प्रश्न नव्हता नीट झाला.
हां
मग माझा सगळा झाला तेव्हा त्या पुरींचा अर्धा पेपर झाला.
द्या ना टेस्ट देखील राव. ती ती दुसरी इस्कूट आहे ना, ती चालती या तुम्हाला.
मी आधी तुला काय सांगितलंय पेपरला गेल्यावरती काय करायचं?
आधी सोपे सोपे प्रश्न करायचे आणि मग अवघड अवघड.
हां बरं चला, हातपाय तोंड धुवा, फ्रेश व्हा. आणि पप्पा ते हो इकडे जोडते ते टी व्ही आहे तसंच ठेवलं, ते ब्रॅकेट बसवायची ते ना
टी व्ही बघणार मी टी व्ही.
आता नको, ती चालू आहे ना, ते ब्रॅकेट बसवायची नंतर ना. अभ्यास आता हिंदीचा कसा गेला?
ओले
आपण पाठांतर घेतलेलं आलते का?
अयो मम्मी, तुला काय सांगू, लय जास्त प्रश्न आला जे वाट केलं ते नाही आलं.
काय सांगते मग कोणतं आलं तर?
बाळ दोन मधलं
होय, मग तू रात्री पाठांतर आपण केलेलं ती नाही आलं.
अजिबात नाही.
तर चिवतायचे होते पेपर, चिवताई आली पेपरवरून. रात्री मी तिचं पाठांतर घेतलं तर हिंदी विषयाचं. तर मला म्हटली जरा मला हिंदीमध्ये थोडंसं तिला अवघड जातं, बाकीचे नाही जात, सायन्स वगैरे नाही जात, मराठी नाही जात, पण हिंदी विषय तिला थोडासा जातो कठीण. आणि बघा इकडं आबा आजारी इथं, त्यांनी आत्ताच आणलंय दवाखान्यामधून. आबा बरं आहे का? आबांना म्हणलं होतं, म्हणजे आबांना तिकडं फिरायला जायच्या अगोदरच आजारी पडले होते आबा. आबांना म्हणलं होतं जाऊ नका, पण त्यांचं रिझर्वेशन होतं त्याच्यामुळं कॅन्सल पण नाही करता आलं. नको जाऊ म्हणलं तर म्हातारी माणसं ऐकत नाही, जातात. आणि आता परत त्या दिवशी त्यांना चक्कर आली होती, नेऊन ॲडमिट केलं, दोन सलाईन वगैरे भरल्या, बीपी लो झाला होता. आज पण तसंच झालं असणार आहे बहुतेक, कालपासून जास्तच व्हायला लागले. तर आता आबाची लेक भेटायला येणार आहे आबाला, हाय ना आबा? कोण कोण येणार आहे, कुठं आलेत?
आता आलेत वाटतं, जवळ वाटतं. तर चला आता पाहुणे वगैरे यायच्यात, तर मी पण आता बाकीचे कामं आहेत ते आवरून घेते. आमचं पाहुणं पण ते घरातलं काम करून कसं नाही, एक एक कामाला खूप खूप दिवस लागतात आणि ते कामं होत नाही. तर टी व्हीचं फर्निचर करायच्या वेळेस पण आठ दिवस लागले आणि ते ब्रॅकेटच्या काचा आणून ठेवलेला एक पाच सहा दिवस झालं. तर पाहुण्यांना म्हणलं बसवून द्या, पण त्यांचं जरासं जे ड्रिंक वगैरे करतात त्याच्यामुळे ते वेळेत नाही झालं. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. कसा वाटला कमेंट करून सांगा सगळ्यांना. Bye bye.